तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ते पहा आता बंधाऱ्यापाशी उभी होती मी, त्याच्यात अडचण दिली, पण मग काय करा, ऊन लय लागू राहिलं तर म्हणलं चला बंधाऱ्यापाशीच उभं राहून काढू व्हिडिओ, कारण की एकसारखं ऊन लागू राहिलं. दहा अकरा बी वाजले तर असं वाटू राहिलं काय बारा एक वाजला करून इतकं ऊन लागू राहिलं. तर इथे आमची विहीर आहे, तर म्हणलं चला तुम्हाला जाऊ, कारण की विहीर समजा विहिरी समजा रोईचं झाड आहे, तर रोईचं झाडाजवळ समजा मी भरपूर ठिकाणी ऐकले, तर तिथं पाणी राहतं का नाही राहत, तर तुम्हाला मी सांगते पूर्ण व्हिडिओ. तर व्हिडिओ पुरा पाहा तुम्ही, तर तुमच्या बी तुम्हाला बी कळेल, कारण की आपण लय पैसे खर्च करतो विहीर खंदायला आणि विहीर खणणं काही सोपी नाही आहे. पण मग आपल्याला आशा राहते समजा पाणी लागायची. पण मग तुम्हाला सांगते मी एक अनुभव, मग तर मला वाटलं म्हणजे महत्त्वाचं हे होतं, तर मला असं वाटलं का तुम्हाला सांगा म्हणून सनी, कारण की आपण लय पैसे खर्च करतो त्याला बी, ते बी काही सोपं नाही विहीर खणणं. एक एक रुपया जमा करायला लागतो विहीर खंदायला, आणि खंदून बी समजा पाणी नाही लागलं तर समजा कोणी म्हणतं रुईच्या झाडाजवळ पाणी, इटी पाणी असं राहतं, पण मी तुम्हाला सांगते आता विहिरीजवळ समजा राहतं की नाही राहत समजा. तर ह्या पा इटी कपाशी समजा ते रोजी काय झालं, तर ह्या पा बंधाऱ्यापाशी उभी होती मी, उभी आहे आता सध्या उभी बरं. तर ते रोजी काय झालं, मी आले तर ह्या पा एकसारखी अडचणी त्या बंधाऱ्याजवळ, मी बंधाऱ्याजवळच उभी, कारण की इतकं ऊन लागू राहिलं एकसारखं. आता या पा ते रोजी काय झालं, मी वावरात आलते तर काय झालं ते सम-, समजा तो साप आहे ना, समजा ऊन ते मुंगूस त्या सापाला घेऊन चालला होता. तर मी वावरात आले, तर वावरात आले एका दमात आले मी वावरामध्ये, तर समजा वारं बी सुटेलं, त्याच्यात थोडा खरखर बी आवाज येते त्याचं बी सांगते मी. तर वारं जास्त सुटेल, काल जास्त सुटेल होतं, आज थोडं समजा कमी सुटेल. तर रात्री बी जास्त वारं होतं आणि काल जास्त वारं होतं समजा. तर ह्या पहा इथे बंधाऱ्याजवळ उभी होते, दगड तुम्हाला दिसत असेल केवढा दगड पडेल हे बा, केवढा दगड आहे तिथे बंधाऱ्याजवळ. तर काय झालं, मी वावरात आले तर समजा ते मला असं वाटतं, कारण की आता इतकं ऊन लागू राहिलं ना, तर दहा बी वाजलं तर असं वाटतं बारा एक वाजला आपल्याला. तर मी वावरात आले तर ते रोजी काय झालं, ते मुंगूस ते सापाला घेऊन चालला होता आणि मला असं वाटतं समजा इटीच जवळच होतं ते, काही लांब नव्हतं, इटीच्या थोडं पुढं होतं. तर मला असं वाटतं इथूनच निघाला असं ते, कारण की आता तुम्हाला तर माहिती गरमट किती वर होऊ राहिलं समजा, आणि पावसाळा बी समजा जवळ आला तर आता जास्त या वर्षी म्हणजे पावसाळा नव्हता तर मग जास्त ऊन लागू राहिलं समजा. तर काय माहिती या वर्षी बी काय करतो काय नाही पाणी, त्याचं काही सांगता येत नाही. पण मग काय झालं, जास्त पाणी नाही तर मग समजा जास्त गरमट होऊ राहिलं. तर ते रोजी काय झालं, मी वावरात आले तर ते मुंगूस घेऊन चालला होता, तर मला पाहिलं त्यानं, मला असं वाटतं इथून बंधाऱ्यातून निघला असं, कारण की इथे जास्त दगड आहे ना, आणि बंधारा बी पाच केवढा बंधारा आहे, बंधारा जास्त मोठा आहे. तर समजा बंधारा लहान असो मोठा असो पावसाळ्यात तर काही निघत नाही ते, कारण की थंड राहायचं चौकडे, तर मग निघत नाही समजा, दिसत नाही जास्त करून नाही. पण मग आता ऊन जास्त पडू राहिलं तर त्याच्यामुळं समजा निघत्या एकसारखं गरमट होऊ राहिलं ना, तर मग ते ऊन ऊब लागत असेल तर खाली जमिनीला किती ऊब धरून, म्हणजे असं आपण बिना चपलाचं बी चाललं ते एकसारखं समजा पाय जळू राहिले आता, तर शेवटी जमीन किती तपत असेल मग तर ते निघलं असेल समजा जमिनीच्या वर निघलं असेल तर ते मुंगूस घेऊन चाललं होतं. मी एखाद्या मग वावरात आले तर मग वावरात आले तर ते घेऊन चाललं होतं. पण काय झालं, मला पाहिलं त्यानं, तर मला मी बी एखाद्या मत पाहिलं, मला बी माहिती नव्हतं का ते घेऊन चाललं बा म्हणून. आणि आता मुंगूस वावरात हिंडतात आपल्याला तर समजायला माहिती.
तर त्यानं काय केलं, त्याला सोडून दिलं. तर एखादा मग सोडल्यामुळं त्याचं तोंड तर इतकं बेकार व्हायला होतं, म्हणजे त्यानं काय केलं त्याच्या तोंडालाच धरेल होतं. तर तोंड धरल्यामुळं ना इतकं म्हणजे इतकं बेकार दिसत होतं ते त्याच्यामध्ये, म्हणजे एकदम. पण मला वाटलं असं शॉर्ट व्हिडिओ काढा, कारण की आपण तो वावरात वापरतो जा हे होतं समजा रातचं बेरातचं समजा समजा कोणाची लांब गिर राहती तर कोणाची समजा जवळ राहते, पण मग समजा गावात बी राहतं कोणी शेतात राहतं असं राहतं. तर मग एका दमात येतं माणूस वावरात, म्हणजे घरी घरी लाईटीचा किती त्रास आहे आपल्याला तर समजायला माहिती. या दिवसात तर काही नाही समजा माल राहत नाही तर मग काही त्रास राहत नाही समजा, पण एवढं तेवढं आपण प्याचं ते पाणी भरतो तर जनावरासाठी ते जास्त हे राहतं समजा. एखाद्या टायमाला लाईट चालल्या जाते काही होतं तर मग भरणं नाही होत तर माणूस समजा घरी वही येतं, पण मग खाली पाहून चाललं पाहिजे या दिवसात बी, कारण की समजा लांब विहीर असली तर आपण समजा रातची कधी लाईट असली जास्त ताण राहतो, कारण की आपण घरी वही समजा खाली बी पाहत नाही आणि बॅटरी गिटरी घेऊन आलं पाहिजे, कारण की समजा अवघड राहतं समजा या दिवसाचं ते रातचे जास्त म्हणजे थंडावाचे आहे ना जास्त इंटर रातचं जास्त निघते ती साप. तर समजा खाली पाहून चाललं पाहिजे ना, असं बॅटरी गिटरी संग आणली पाहिजे आपल्याला तर माहिती आहे समजा. तर मग जनावराचं ते पाणी भरणं राहतं तर जास्त करून वावरात तर भरत नाही आपण पाणीच नाही यावर्षी, तर वावरात तर बी एवढं माल नाही समजा एखाद्याची तुरळक ते, पण मग ते बी निघून जायले थोड्याफार बाजऱ्या आहेत त्याला बी पाणी कमी पडेल आता. पण मग असं समजा निघत्या ते जास्त करून सनी समजा. तर तेच मग म्हणणं होतं. तर चला मी ह्या पायी ते कपाशी होती रोजी काय झालं तर मग ते तोंड इतकं बेकार दिसत होतं ना ते, तर मला असं वाटलं समजा शॉर्टच काढा, मोठा काही काढून नाही ते म्हणजे काढायला बी व्हिडिओ मला बेकार वाटत होतं. पण मला वाटलं लहानसा काढा, जास्त काही मोठा काढून मोठा काढणं होतं, पण मग मग काही मन झालं नाही काढायला, कारण इतकं बेकार दिसत होतं आणि त्याचं तोंड धरेल होतं. तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहू शकता किती बेकार दिसू राहिलं ते. तर मी चला तुम्हाला हिरीजवळ धावते. तर हिर जवळ असे जास्त काही लांब नाही, तर हे पहा केवढा बांधा राहतो, म्हणजे तिथे बकऱ्या हे जायले ना तर मग समजा ते खाली पारडं जास्त तिथे एरंड लावेले. ते पहा इथे जवळच हिर येली, हिर काही लांब नाही. हे पहा ही हिर आहे, म्हणजे ही वावरामध्ये आहे आणि वावरामध्ये ही हिर आहे समजा तिकडे, पण मग तिकडं लांब आहे ती, पण मग ही हिर अशी आईमध्ये समजा वावरामध्ये ही हिर आहे. हे पण तुम्हाला दिसतच असेल. हे पहा कपाशी उपटणं होऊन जायले आता, म्हणजे थोडीशी राहिली नाही म्हणून राहिली थोडी आता ती बी उपटायची. तर त्यानं समजा सकाळी सकाळी लवकर उपटली होती म्हणून उपटणं झाली ती, कारण की आता उन्हाचं तर इतकं जीवर येत आहे. हे पहा ही हिर आहे, आणि हे रुईचं झाड आहे. तर इथे विहिरीजवळ या पायींमध्ये म- समजा बांधाराला बी नाही ते रुईचं झाड आहे आणि इकडून ते रुईचं झाड समजा. तर व- पाणी तुम्हाला तर दिसत असेल समजा या वर्षी पावसाळा कमी झाला तर मग समजा एवढं पाणी विहिरीला बी म्हणजे पाणी असणाऱ्या विहिरीला सुद्धा पाणी नाही या वर्षी, इतकं अवघड होऊन जायले. म्हणजे प्यापुरतंच पाणी राहिले आता, तर थोडंच पाणी समजा. तर ही विहीर आहे, तर इथे हे रुईचं झाड आहे. तर तुम्हाला सांगते मी रुईच्या झाडाचं आणि तसं काही राहतच नाही, कारण की लोक कसं म्हणते समजा रुईचं झाड असलं तर तिथे पाणी राहतं ना असं राहतं. तर तसं काही विषय नाही राहत, ते आपल्या नशिबाचं आहे समजा. आपण किती बी केलं तर समजा लागलं तर लागतं, नाही तर नाही लागत असं राहतं. आपण गंज म्हणतो, पण मग त्याला लागायचं त्यालाच लागतं ते पाण्याचं बी असं म्हणजे गंज पैसे नाश करतो, गंज हे करतो आपण. तर आपल्या नशिबाचं आहे ते समजा लागलं तर लागून बी जातं. आणि समजा एखाद्याला समजा लागलं रोईच्या झाडाजवळ पाणी, तर आपण काय म्हणतो त्याला, रोईच्या झाडापाशी पाणी लागलं बा, पाणी राहतं तसं असं राहतं. पण तसं राहत नाही, अचानक समजा एखाद्याला लागलं तर लागून जातं, असं प्रत्येकाला लागत नाही ते पाण्याचं बी अवघड काम आहे समजा. आपण एवढा खर्च लावून बी तर असं समजा आपल्याला एक अनुभव वाटतो का समजा रुईचं झाड इटीन समजा पाणी लागणच, तसं काही राहत नाही. कारण की चांगलं हे करूनच समजा हे चांगला विचार करूनच खणली पाहिजे हिर. असं रुईचं झाड आणि गिड असं की म्हणून विहीर कधीच खणली नाही पाहिजे मोठं म्हणणे. कारण की आमची विहीर आहे समजा तर पावसाळ्यात तर आपल्याला माहिती समजायला राहतं आणि सीझनमध्ये बी राहतं तिला पाणी, तसं काही नाही. पण मग यावर्षी पावसाळा नसल्यामुळं समजा तिला पाणी नाही आहे आता. तर तुम्हाला तेच सांगत होती मी, कारण की पाणी म्हणजे पाणी नाही तिला, एवढं पाणीच नाही. आम्ही बोर बी मारेल तिला, तसं काही नाही, पण मग पाणी नाही तिला. मग तर एवढंच म्हणणे, कारण की विहीर खणता असताना समजा आपण विचार करूनच खणली पाहिजे. कारण की अशा चक्रामध्ये कधीच नाही पडलं पाहिजे का समजा रुईचं झाड आहे आणि इथे पाणी लागणच बा, तसं नाही राहत. आपलं दैवाचं खेळ आहे तो, लागलं तर समजा एखाद्याला लागून जातं आणि आपण काय म्हणतो समजा रुईचं झाड आहे त्याला पाणी लागलं बा, तर आपण तिथेच खणू. प्रत्येकाच्या समजा वावरामध्ये थोडेफार रुईचे झाडं राहतात, तसं बी काही नाही राहतेच प्रत्येकाच्या वावरामध्ये समजा. कोणाला बांधाऱ्याला राहतं तर कोणाला समजा वावरात बी राहतं, तर वावरामध्ये काही ठेवत नाही. तर आम्ही त्याला समजा हे करून टाकलं होतं ते, तर पण पुन्हा मग ल- म्हणजे मोठं झालं ते आपल्याला माहिती आहे, झाडं असं खुडून घेतलं की आपण समजा त्याला समजा वर म्हणजे फाट्या फुट्याचं असं राहतं. तर आम्ही त्याला तोडवतो समजा निंदाच्या टायमाला तोडवतो खुरप्याने म्या. तर समजा पुन्हा ते पावसाळ्यामुळं पुन्हा म्हणजे मोठं झालं ते. पण मग रोईच्या झाडाचा आणि त्या विहिरीचा काहीच संबंध राहत नाही, कारण की पाणी ज्याला लागायचं त्याला लागतं ते असं आहे. आपण असा विचार कधीच नाही केला पाहिजे का समजा इथे रुईचं झाड आहे आणि इथे पाणी लागन म्हणून सनी. पण मग ज्याच्या तकदीरात असलं त्याला लागतं बी आणि ज्याच्या नसलं तर समजा लागत बी नाही, आपण गंज खर्च करतो. तर मग चांगला विचारच करून समजा ही मो तर म्हणणं विहीर खणली पाहिजे असं मो म्हणणं आहे फक्त. तर पहा तुम्ही, तर मला तुम्हाला असं सांगा वाटलं व्हिडिओमधून समजा रुईचं झाड आहे आणि पाणी लागतं असं म्हणे, तर पण तसं बी काही राहत नाही. मला असं वाटलं तुम्हाला सांगा, तर मग त्याच्यामुळं मग मी सांगितलं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये.